मी आताच शाळा नंबर तीनच्या केंद्रामध्ये सर्व कुटुंबिया समेत मी आज मतदान केलं याच्या आधी सकाळी मी जरा भागात फिरायला गेलो होतो आता इथून मतदान केलं मी कराड शहरात फिरणार आहे एक मतदान खूप उत्साहानं चाललेलं आहे मला खात्री आहे की कराड दक्षिणची जनता कराडध्यक्षीचे मतदार महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल करण्याकरता मतदान करत आहेत तो सत्ता बदल झाल्यावर पुन्हा मग राज्य सुरळीत चालेल गेली दहा वर्षे ही फार राज्याच्या इतिहासामध्ये अतिशय वाय गेलेली दहा वर्ष होती आता बरंच काही सुधारायचं आहे आणि आमचं महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर लगेच सुधारायला राज्याची परिस्थिती राज्याचे आर्थिक परिस्थिती सुधारायला सुरुवात करेल आणि शेतकऱ्यांच्या हिताचे युवकांच्या हिताचे निर्णय घ्यायला सुरुवात करेल महाविकास आघाडीला राज्यात किती जागा आमचं बहुमत मिळालं एवढं निश्चित आहे आता एक्झॅक्ट आकडा विविध विभागातून माहिती आल्यावर कळेल पण आता तरी बहुमताबद्दल काय अडचण वाटत नाही माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर परवा हल्ला झाला बघा अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झाला हल्ला झाला त्याचा निषेध करावा तेवढं थोडा आहे त्यानंतर विनोद तावडे हे पैसे वाटताना सापडले म्हणजे अनेक गोष्टी घडतायत एक एक त्यामुळं मोदी काही सभेला कोणी बोलवलं नाही मोदींना आपल्या भागामध्ये आणि आता त्यांना दोनच उपाय आहेत की एकतर हिंदुत्वाचं वातावरण करून मायनॉरिटी अल्पसंख्याकांच्या बद्दल द्वेष निर्माण करणं आणि धर्माधर्मामध्ये ते निर्माण करणं त्यातून काही मत मिळवायचा प्रयत्न दिसत नाही दुसरा पैशाचा प्रचंड वापर सत्तेचा गैरवापर करून सत्ता टिकवता येतील का प्रयत्न आहे इतर कुठल्याही गोष्टीमध्ये त्याला काही यश ये येणार नाही एकही राज्याचे प्रश्न सुटलेला आहे बाबा मगाजी शंभराज देसाई यांनी विनोद तावडे यांच्यावर जे षडयंत्र विनोद तावडे यांच्यावर षडयंत्र केलंय महायुतीनं बदनाम करण्यासाठी मतदानाच्या असं वक्तव्य केलं नाही आता प्रश्न असा आहे की हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं की मला महायुतीच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी टिप दिली काही लोक आणखी कोणा तरी मोठ्या नेत्याचं नाव घेतात म्हणजे अंतर्गत वाद आहेत जर पडलो आपण तर विनोद तावडे प्रकरणामुळे पडलो निवडून आलो तर विनोद तावडे रेसमधून बाहेर असावेत असा काही लोक प्रयत्न करतात